नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत शाबू भिजवलेले आहे त्याचे धिरडे कसे बनवायचे. तर ही अर्धा कप शाबू भिजवलेले आहे. काय काय साहित्य लागते ते पाहूया. धिरड्यासाठी साहित्य बघा. अर्धी वाटी पनीर किसून घेतलेले आहे, एक बटाटा उकडून किसून घेतला आहे, तीन चमचे शेंगदाणा भाजलेला कूट घेतला आहे, तीन चमचे शिंगाडा पीठ घेतलं आहे, कोथिंबीर अर्धी वाटी, जिरे एक चमचा, सेंधव मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, मिरच्या पाच सहा बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि शाबू भिजवलेला घेतलेला आहे अर्धी वाटी. परातीमध्ये साबुदाणे भिजवलेले घेतलेले आहे, बटाटा उकडलेला घालायचा आहे, शेंगदाणे घालायचे आहेत, मिरच्या बारीक केलेल्या घालायच्या आहेत, जिरे घालायचे आहेत, कोथिंबीर घालायचे आहे, मीठ घालायचं आहे, सेंधव मीठ. हे जे आपण पनीरचे बारीक केलेला किस आहे तो घालायचा आहे, शिंगाड्याचं पीठ घालायचं आहे, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गोळा करून घ्यायचा आहे. आता मी हे जे तयार करून ठेवलेलं पीठाचा गोळा आहे ते दहा मिनटं भिजत ठेवणार आहे. साबुदाण्याचं आणि सर्व मिक्स केलेलं भिजलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. थोडंसं हाताला पाणी लावण्यासाठी पाणी घेतलं आहे मी इथं. हे एक पान घेतलेलं आहे केळीचं, ते जरा भिजवून घ्यायचं, धुवून घेतलेलं आहे. पाणी लावलं की चिकटत नाही. तर ह्याचे असे छोटे छोटे धिरडे करण्यासाठी गोळे करून घ्यायचे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे म्हणजे चिकटत नाही. असे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. आता हे हाताला जरासं थोडंसं पाणी लावून अशा पद्धतीने पसरवून घ्यायचेत. केळाच्या पाण्यावर केल्यानंतर त्यातले जे प्रोटीन्स असतात ते गुणधर्म आपल्या पदार्थात उतरतात, त्यामुळे पदार्थ खूप छान रुचकर होतो, आरोग्याला पण हानी पोचत नाही. तर अशा पद्धतीने आपण धिरडे करायचे. उपवासाचे धिरडे असे पातळ करून घ्यायचे आहेत.
गॅसवर तवा तापवत ठेवला आहे. नॉनस्टिक तवा ठेवायचा आहे आणि तूप घालायचं आहे. तूप सगळीकडे पसरून घेण्यासाठी फक्त काळजी घेत तूप पसरवायचं आहे. गॅस जरासा मंदच ठेवायचा. तवा तापल्यावर धिरडे आपले हळूच काढायचे पान. एक दोन तीन मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. दोन मिनटानं काढायचं आहे. आपले धिरडे झाले का पाहायचं. एका बाजूनं भाजलेलं आहे, आता दुसऱ्या बाजूनं भाजत ठेवायचं आहे. असं जरी भाजत ठेवलं तरी चालेल. आपले धिरडे झाले का पाहू. आता छान भाजलेले आहे, सगळीकडे असे सुटलेले आहे. आता अशा उलटण्यानं काढायचं आहे सर्व करण्यासाठी. या एका प्लेटमध्ये काढते. तूप घालून घ्यायचं आहे, सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. आपले धिरडे सोडायचे त्याच्यावर. अशा पद्धतीने झाकून ठेवायचं आहे दोन तीन मिनटं. झाकण काढायचं आहे, थोडंसं तूप सोडायचं आहे. तूप सोडल्यामुळे छान निघते हे. तूप नाही सोडलं तर ते व्यवस्थित निघत नाही, चिकटते. हे परत पलटायचं आहे आणि दोन मिनटासाठी परत झाकून ठेवायचं आहे. हे भाजलं आहे, आता हे काढायचं आहे. सर्व करण्यासाठी असं काढायचं आहे प्लेटमध्ये. आपली नेहमीची खोबऱ्याची चटणी उपवासाची तयार केलेली आहे आणि आपले धिरडे पण तयार आहेत, बघू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक छोटासा लाईक करत चला आणि सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढील व्हिडिओ नोटिफिकेशनसाठी येतील आणि तुम्ही ते पाहू शकाल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.